निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहात, त्यामुळेच फ्लेक्सबाजी झालेली आहे सगळीकडे.
नाही, निवडणूक लढण्यास इच्छुक नाही तर सर्वसामान्य जनतेचीच अपेक्षा आहे की एक चांगल्या प्रकारे सर्वसामान्य काम करणारे एक कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी मला एक पसंती देतील. आणि जर समजा पक्षाने ठरवलं की आता जो निर्णय पक्ष देतील त्या उमेदवाराचं काम करायचं.
तयारी झालेली आहे सगळी.
तयारी तर माझी 2019 सालापासूनच तयारी होती तशी, परंतु थांबलो, पण कंटिन्यू त्या ठिकाणी चालू आहे तशी.
काय नेमकं अमोल कोल्हे लढणार नाहीत अशा प्रकारची चर्चा सुरू होती, त्याच वेळेला तुम्ही स्वतःला प्रमोट करताय.
नाही, मी प्रमोट करण्यापेक्षा त्या ठिकाणी ते उभे राहत असतील तर माझं त्यामध्ये मी त्यांना विरोध करणार नाही. का सुसंस्कृत आहे, कलाकार आहे आणि संभाजी महाराजांची त्यांनी असणारी जी कलाकार त्या ठिकाणी ती भूमिका आहे ती चांगल्या प्रकारे पार पाडलेली आहे आणि चांगला आहे तो कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी मी पाहिलेले खासदार म्हणून चांगला आहे. त्यामुळं तसं विरोधाला विरोध करण्यापेक्षा त्या ठिकाणी जर चर्चा व्यवस्थितपणे जर ते उभे राहत असेल तर माझं त्या ठिकाणी विरोध नसणार आहे.
पण तुमची लढण्याची इच्छा आहे?
माझी लढण्याची आणि मी 100% निवडून येणार आहे.